मला म्हणली करायचं स्वयंपाक काय म्हणलं नको म्हणलं अहो.
<laughs> सगळ्यांनी चहा प्यायला या. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, आमच्या मम्मीच्या इथे ना गॅसचा प्रॉब्लेम झाला जरा, म्हणजे सिलेंडर संपला होता आणि दुसरा सिलेंडर लावायला गेलो आणि ते सिलेंडरचं नोबल मोठं असतं तर ते आमचं रेग्युलेटरच लागत नव्हतं. त्याच्यामुळे काय झालं, सकाळी काय थोडाफार जो फोडणीचा भात आहे तो केला होता आणि आता लोकांचा सिलेंडर आणला होता, त्याच्यामुळे काय जास्त संपवायचा नव्हता. आणि तुम्हाला काय आता इथं आल्यापासून काय जास्त ब्लॉग नाही दाखवले, त्याचं कारण असं आहे का मला बरं नव्हतं आणि अजूनसुद्धा घसा खराब आहे, चिवला पण बरं नव्हतं, त्याच्यामुळे काही ब्लॉग नाही येऊ शकले. तर आता उद्याच्याला जायचं आहे, उद्या आहे रविवार आणि आज आहे शनिवार. तर मग आता चहा घेते. आता वाजले तर 4:45 <laughs> आणि आता 2 दिवस झाले ते सिलेंडरवाल्याला कॉल करून करून आज शेवटी सिलेंडर आलाय आणि तो लावलाय, तर जरा जीवात जीव आलाय फायनली. त्याच्यामुळे आज पण जरा थोडंसं म्हणलं थोडाफार 8 मिनिटाचा थोडासा व्लॉग काढावा आणि तुमच्याशी शेअर करावा. आणि आता आम्ही जरा बाहेर जाणार आहे, चिमणीसाठी घरटं आणायला जाणार आहे, कारण इथे मम्मीच्या इथे ना हे येतं चिवताई येतात 2, आणि त्या चिवताई बिचाऱ्या येतात तिथे आपले झाडांचं थोडंफार तोडतात आणि निघून जातात. तर त्यासाठी तिला एक नेस्ट घ्यायचं आहे छोटंसं आणि त्याच्याबरोबर मी पण घेणार आहे, कारण तुम्हाला सांगितलं मी पण आता gardening चालू करणार आहे. थोड्याफार वरच्या कुंड्या आहेत ना त्या काढून जरा छान असं वेगळ्या करणार आहेत, वेगळ्या कुंड्यांमध्ये झाडं लावणार आहे. तर ते तुमच्या हे बघा, हे येतं खायला चिमण्या, इथे चहा प्यायचा. हे किती छान आलं बघा, छान आहे हे. हे झाड मला खूप आवडलं. आणि इथे चिमण्या येतात बघा ही तोडायला. आणि ही आळू आलेली, खराब झाली आळू पण. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही विड्याची पानं. आता इथं कसं आहे ना, वाळू घालायला दुसरं काही सेक्शनच नाही आहे, त्याच्यामुळे इथेच वाळू घालते. इथं बघा काय चाललंय, <laughs> तिचं बघणं बघितलं का, <laughs> हे कसं चाललंय हवा हाय का. आता कसं आहे ना, इथं खेळायला काय नाहीये ना आजीच्या इथे, त्याच्यामुळे मग जरा थोडाफार मोबाईल बघते आणि मोबाईल बघून झाला का जरा थोडंफार खेळते, कारण मामाला जास्त काय पसारा आवडत नाही आणि
सांडलेलं पण आवडत नाही,
सांडलेलं पण आवडत नाही त्याला अजिबात, माहिती आहे का. म्हणून मग जरा थोडासा मामाचा धाक आहे इकडं. आणि बघूया मामाची पोरं आल्यावर पण मामाला कळेनच, मामाचं एक पोरगं जरी आलं ना तरी मामाला कळेन की कसं असतं लहान पोराचं, <laughs> कसं कसं असतं, कसं पसारा असतं, आहे का नाही, आहे ना. तर आम्ही जरा थोडं बोर झालोय आणि आता उद्या जायचंय घरी.
तिला परवाच दवाखान्यातून आणलं, म्हणजे एक 4 दिवसापूर्वी, त्याच्यामुळं काही ब्लॉग आले नाही. आणि आज संध्याकाळी भाऊबीज करणार आहे किंवा मग उद्याच्याला रविवार आहे ना, तर मग उद्या भाऊबीज करणार आहे. थोडंसं भाऊजाईच्या आईला पण बरं नव्हतं, थोडं त्यांना पण काय झालं होतं, ते ऑर्डर्स वगैरे घेतात ना, तर मग त्यांना थोडंसं रबडी खाल्ली होती त्यांनी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि त्यांना फूड पॉयझनिंग झालं होतं, तर त्याच्यामुळे मग तिकडं पण बघायला जमलं नाही झालं.
मी एकदा शांत बसलो. शांत बसलो.
हां बरं, हे तिला डिस्टर्ब होते त्याच्यामुळं मग शांत बसते. व्हॉइस ओव्हरने तुम्हाला दाखवते आता. चला तर इथे नाही का भाजीचा प्रश्न जो आहे ना, जो मोठा आहे तो प्रश्न सुटलेला आहे. आणि इथे ना छान असं नाही का भाऊजाईने हे बनवायचा बेत चाललेला आहे की आज मेथीचे पराठे करायचे, खीर करायचे आणि चटणी करायची, कारण प्रत्येक गृहिणीला हा मोठा प्रश्न असतो. तर रोज रोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून इथे आता चटणीची तयारी चालली. आणि मम्मी आता मी आता जाणारच आहे सासरी, त्याच्यामुळे मस्त असं तिला 3-4 कांड्या लसूण सोलून देते, म्हणजे तिचंही ते टेन्शन जरा दूर होईल. आणि हो, यांच्या लग्नाला आहे ना आता जवळजवळ 6 महिने होत आले बरं का. भाऊजाईच्या हातचं मी पहिल्यांदाच खाते आणि तिने छान असे पराठे बनवते, पण ती खूप लाजत होती कॅमेरासमोर यायला, कारण कॅमेरा शाय शाय आहे. आणि त्याच्यामुळे मग इथे बघा छान असं माझं लसूण वगैरे सोलून झालेलं आहे. आणि हा उजडला आहे दुसरा दिवस, जो माझा भाऊबीजेचा आणि शेवटचा इथे दिवस आहे. माहेरचा हा शेवटचा दिवस असतो प्रत्येक गृहिणीला. तर चला 4 दिवस आपले इथे संपले आणि हा आजचा चौथा दिवस म्हणायचं. आणि इथे छान भावाला ववळून घेतलं आणि तिथे त्याच्याबरोबर चिवलाही ववळून घेतलं. आमच्यामध्ये सासरी पिठाचा दिवा केला जातो जेव्हा पाडव्याच्या दिवशी आणि भाऊबीजेच्या दिवशी पण ओवळतात. तसं इथे प्रथा नाही आहे तशी मम्मीच्या इथे. इथे जी तुपाची निरंजन असते ना त्यानेच ओवळलं जातं. आणि आपली इडापिडा टळू दे, भावावरची सगळी इडापिडा टळू दे हे असं म्हणलं जातं. आणि इथे नारळ आणि जो करदोडा असतो ना तो दिला जातो. तुमच्यातही देतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि जी आपल्याकडे गोष्ट नाही ना ती आपल्याला मिळाली ना की आपल्याला खूप मोठा आनंद होतो, मग ती छोटी असो किंवा मोठी असो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना चिवताईचं आता अस्तित्व आहे ना जे संपत आलेलं आहे, पण इथे वेगळ्याच अशा चिमण्या मला निदर्शनास आल्या जे भावाच्या बेडरूममध्ये होत्या आणि त्यांना छान असं घरटं करायचं होतं. तर त्या घरट्यासाठी आमचं खूप आटाटोपा चालला होता, त्यांचाही चालला होता की इथे चिवताईला छान असं घरटं आणायचं. तर त्याच दिवशी मला निघायचं होतं सासरी, त्याच्यामुळे मग मम्मी पण बरोबर होती. म्हणलं जाता जाता पटकन आपण नर्सरीमध्ये जाऊया आणि नर्सरीतून घरटं घेऊया, कारण मी एका नर्सरीमध्ये घरटं बघितलं होतं. मला वाटलं इथल्याही जवळच्या नर्सरीमध्ये घरटं असेल, पण इथे काही ते घरटं मला दिसलं नाही. आणि इथे भरपूर अशी फुलझाडं दिसली आणि खूप असे प्लांट दिसले वेगवेगळे, कारण खूप मोठी नर्सरी होती ही. इतके मस्त प्लांट होते ना, म्हणजे तिथे माझा अर्धा पाऊण तास आमचा तिथेच गेला. आणि चिवलाही इतके छान तिथे प्लांट्स आवडले ना, ती म्हणाली हे घे ते घे. आणि इथे नंतर मी याचं प्लांट पण पाहिलं होतं, जे मनी प्लांट होतं. मनी प्लांटचे तिथे 5-6 प्रकार होते, त्यातलं मी एक मनी प्लांट चोरलं बरं का इथे, म्हणजे मी फायनली थोडीफार चोरी केली. आणि इथे बघा ना, मला आहे ना प्लांट पाहता पाहता आहे ना मला ख्रिसमस ट्री दिसला आणि इतका सुंदर आणि इतका छान होता ना, माझ्या डोळ्यातच भरला. आणि ते मी प्लांट घेणार म्हणजे घेणार हे मी ठरवलेलंच होतं. आता मी gardening करणार. आणि इथे आईला आहे ना तुळस घ्यायची होती, तर त्याच्यामध्ये 2 प्रकार होते, एक कृष्ण तुळस होती ही बघा आणि ही साधी तुळस होती.
तर कृष्ण तुळस खूप बहरली जाते, खूप छान येते, म्हणून मग तिला मी कृष्ण तुळसच घ्यायला लावली. आणि इथे जे सिरेमिकचे प्लांट होते ना ते बापरे खूपच रचलेले होते आणि मी पहिल्यांदा बघितलेत बरं का. तर सिरेमिकचे प्लांट आहेत चांगले, पण त्याच्यामध्ये जास्त ग्रो होत नाही झाडं असं मी बघितले. आणि इथे बघा हे छान असं मी इथे झेड प्लांट पण घेतले आणि ही अशी तुम्हाला चोरी केलेली दाखवते बघा. याच्यामध्ये मी मनी प्लांट घातलेला आहे छोटासा तोडून आणि इथे मनी प्लांटचे पण खूप सारे प्रकार आहेत आणि मनी प्लांट खरं चोरूनच घेतात म्हणून मी घेतला, त्याच्यामध्ये एवढी काही मोठी गोष्ट नाही. आणि इथे बघा खूप छान छान प्लांट होते आणि हे पण प्लांट मी घेणार आहे बरं का, म्हणून मी याचा व्हिडिओ अगोदर काढून घेतला. आणि तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट करा की हे प्लांट कोणतं आहे आणि हेही प्लांट कोणतं आहे, हे वेगळंच दिसतं आहे. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.